श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4:59 दत्त जयंती सुरू होत आहे. म्हणजेच ही पौर्णिमा तिथी असते, ही मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर रोजी 2:31 ही तिथी संपत आहे. म्हणूनच आपण उद्या आणि परवा या दोनही तिथींना दत्त जयंती साजरी करणार आहोत. पण दत्तांचा जन्म नक्की कधी झाला तर बघा, दत्तांचा जन्मोत्सव जो आहे तो आपल्याला 15 तारखेला दुपारी 12:39 साजरा करायचा आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कुत्र्याला तुम्ही काही वस्तू ज्या आहेत त्या खायला घालायच्या आहे. म्हणजे तुम्हाला जर एक जरी वस्तू कुत्र्याला खाऊ घालता आली तरीसुद्धा तुमचं जे दारिद्र्य आहे ते दूर होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घराला जे पितृदोष लागलेले असतात तर ते सुद्धा दूर होणार आहे आणि त्याचबरोबर दत्तगुरूंचा आशीर्वाद तुमच्या घराला प्राप्त होणार आहे. याचं कारण काय तर बघा, जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हासुद्धा आपण गाय आणि कुत्रे यांना खायला घालतो. तर जेव्हा बघा दत्तगुरूंचा जो फोटो असतो त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की तिथे चार श्वान जे आहेत ते त्यांच्या आजूबाजूला आणि एक गाय जी आहे ती असते. तर आता दत्ताच्या पाठीमागे जे आहे ते औदुंबराचं वृक्षसुद्धा असतं. हे एकदम पूजनीय मानलं जातं कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणामध्ये असतं. त्याचबरोबर गायसुद्धा असते. गाय म्हणजे पृथ्वीचं प्रतीक आहे आणि चार कुत्रे असतात. आता चार कुत्रे जे आहेत तर ते म्हणजे चार वेद मानले जातात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. हे चार वेद जे आहेत तर ते म्हणजे चार कुत्रे. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी कुत्र्याला जर तुम्ही काही खायला दिलं तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, दत्तगुरूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर बघा, उद्या किंवा मग परवा दिवशी तुम्हाला कुत्र्याला खायला द्यायचं आहे. आता उद्या संध्याकाळी दिलं तरीसुद्धा चालेल, परवा दिवशी दिवसभर दिलं तरीसुद्धा हरकत नाही. तर हे कसं द्यायचं, काय करायचं संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे 15 तारखेला. आता 14 तारखेला पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर बऱ्याच जणी सत्यनारायण करतात, तर तो सत्यनारायण आपल्याला 14 तारखेलाच करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला दत्त जन्मोत्सव जो आहे तो आपण साजरा करणार आहोत. तर सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकू शकता, गंगाजल जे आहे ते टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ते स्वच्छ पुसून काढायचं आहे. फोटो असेल तर पुसून काढा, मूर्ती असेल तर अभ्यंग स्नान त्या फोटोला मूर्तीला घालायचं आहे. तुम्ही पंचामृताने स्नान घालू शकता. तुमच्याकडे ज्या ज्या वस्तू असतील स्नान घालण्यायोग्य तर त्या त्या गोष्टींनी तुम्ही स्नान घालू शकता. त्याचबरोबर व्यवस्थित अशी पूजेची मांडणी करायची आहे. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. या दिवशी आपल्या सर्वांना उपवास असणार आहे, म्हणजे 15 डिसेंबर रोजी आपल्याला उपवास असणार आहे. पौर्णिमा अगोदरच्या दिवशी लागते, पण पौर्णिमेचा जो उपवास आहे किंवा दत्त जयंतीचा जो उपवास आहे तर तो आपल्याला 15 तारखेला असणार आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून तुम्ही केंद्रामध्ये जायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आणि तिथे सुद्धा नारळ खडीसाखर वगैरे ठेवायचे आहे. त्याचबरोबर औदुंबर वृक्ष असतो तिथे, तर दत्ताच्या पाठीमागे औदुंबर वृक्ष असतो बघा. आणि जेव्हा आपण केंद्रामध्ये मंदिरामध्ये जातो दत्ताच्या, तर तिथे तर आजूबाजूला सगळीकडे जवळजवळ औदुंबर वृक्ष असतात म्हणजे असतातच. त्याच्यामध्ये दत्ततत्व जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये असतं आणि म्हणून या वृक्षाला उद्याच्या दिवशी पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर दिवासुद्धा लावायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर पाण्यात थोडीशी हळद आणि कच्चं दूध जे आहे ते टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा उद्याच्या दिवशी या सगळ्या गोष्टी करायच्या आहे आणि स्वामीचरित्र सारामृत किंवा दत्तांची आरती किंवा दिवसभर दत्तांचं नामस्मरण जे आहे ते आपल्याला करायचं आहे. या गोष्टी आपण करणारच आहोत, पण त्याचसोबत काही सेवा, काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत, नक्की कशा पद्धतीने दत्तजयंती साजरी करायची ही संपूर्ण माहिती दिलेला एक व्हिडिओ मी चॅनलवरती केलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता या दिवशी कुत्र्याला म्हणजे तुम्ही कधी घालू शकता, तर 14 तारखेला सुद्धा किंवा 15 तारखेला. 15 तारखेला जर तुम्ही कुत्र्याला खायला घातलं तर अतिशय उत्तम. काय करायचं आहे, आता आपल्या सर्वांचा उपवास असणार आहे, तरीसुद्धा एक चपाती आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायची आहे. कुत्र्याला खायला देता येईल अशी चपाती आपल्याला बनवायची आहे. लक्षात घ्या, ताजं पीठ असावं आणि ताज्या पिठाचीच आपल्याला चांगली ताजी बनवलेली अशी चपाती घालायची आहे. कुत्र्याला शिळी चपाती जी आहे ती बाकीच्या दिवसांमध्ये आपण शिल्लक राहिल्या की घालतो, पण असं नाही करायचं. दत्त जयंतीचा दिवस आहे आणि कुत्र्यामध्ये सुद्धा दत्त महाराजांचा वास असतो किंवा त्यांचं स्वरूप आहे, तर त्याच्यामुळे आपण एक चांगली चपाती बनवायची आहे ताजी आणि ही चपाती आपल्या देवघरामध्ये थोड्या वेळेसाठी ठेवायची आहे. दत्त महाराजांना हळद जी आहे ती लावायची आहे, थोडीशी चपातीवरती हळद टाकायची आहे आणि अशी चपाती जी आहे ती 5-10 मिनिटांनी तिथून उचलून घ्यायची. आजूबाजूला आपल्या जिथे कुठे कुत्रे असतील तर त्यांना ही चपाती खायला घालायची आहे. तुमच्या आजूबाजूला जर असे खूप जास्त कुत्रे असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही तेवढ्या चपात्या ज्या आहेत त्या बनवून खायला घालायच्या आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला चपाती करणं शक्य नसेल तर एक गोड खीर जी आहे, दुधाची खीर जी आहे ती बनवूनसुद्धा तुम्ही कुत्र्याला खायला देऊ शकतात. तसंही तुम्ही फक्त दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा अवतार म्हणूनच तुम्ही कुत्र्याला खायला घालाल तर असं नाही करायचं. तुम्ही रोज जरी कुत्र्याला खायला दिलं तरीसुद्धा त्याचं जे फायदा आहे तो खूप चांगला होतो. अपघाती मृत्यूपासून आपला बचाव होतो. कुत्रा ही जी आहे ती कालभैरवाची स्वारी मानली जाते आणि कुत्र्याला खाऊ घातल्याने आपल्यावरचं संकट टळतं, कालभैरव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या अपघाती मृत्यू जो आहे तो होत नाही. काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्या. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्र्याला शनी आणि केतूचं प्रतीक मानलं जातं. ज्यांच्या कुंडलीमध्ये हे दोन ग्रह प्रभावित आहेत त्यांना ग्रहशांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला खाऊ द्यायलाच पाहिजे. याचा खूप चांगला फायदा होतो. त्याचबरोबर पितरांची शांतीसाठी काय केलं जातं तर काळ्या कुत्र्याला गोड भाकरी जी आहे ती खायला द्यायला पाहिजे. कुत्र्याला रोज पोळी खायला दिली तर तुमचं नशीब उजळतं, म्हणून कुत्र्याला रोज खायला द्यायचं असतं. संतती सुखासाठी सुद्धा ज्या जोडप्यांना संतती सुख मिळत नाही तर त्यांनी काळ्या काळा कुत्रा जो आहे तो पाळायचा आहे, ज्यामुळे लाभ होतो. तसेच कुत्रा पाळणे हे त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा शुभ मानलं जातं. कर्जापासून सुद्धा मुक्ती मिळते. सकाळ संध्याकाळ काळ्या कुत्र्याला जर भाकरी खाऊ घातली तर कर्जापासून मुक्ती मिळते. असं म्हटलं जातं की कुत्रा आपल्या मालकावर येणारी संकटे स्वतःवरती घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारची भूतबाधा जी आहे ती होत नाही. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार जर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर त्यांनी आपल्या घरामध्ये काळा कुत्रा जो आहे तो आवर्जून पाळायला हवा. काळा कुत्रा पाळल्याने तुमच्या घरावरची जी संकटं आहेत ती दूर जातात, तुमची कर्जमुक्ती होते. अशा अनेक प्रकारचे फायदे जे आहे ते काळ्या कुत्र्यामुळे होतात. आणि काळा कुत्रा किंवा मग पांढरा किंवा मग जो पण कुत्रा असेल तर तो पाळल्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला पाळणं जरी शक्य नसेल तरीसुद्धा कुत्र्याला खायला घालणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून रोज जर शक्य असेल तर रोज आपल्या घरामध्ये चपाती बनवून कुत्र्याला खायला घातली तर त्याचे चांगले परिणाम तुमच्या घराला बघायला मिळत असतात. माहिती जर आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.